shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्रीला 3 ऑक्टोबरपासून सुरुवात झाली आहे. शारदीय नवरात्रीला हिंदू धर्मात अतिशय पवित्र सण मानला जातो. नवरात्रीत माता दुर्गेच्या 9 रूपांची मनोभावे पूजा केली जाते. ही 9 रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. नवरात्रीचे हे 9 दिवस अतिशय महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. नवरात्रीमध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्त्व दिले जाते आणि म्हणून या नवरात्रीमध्ये काही प्रभावी उपायसुद्धा आपल्या vastushastra मध्ये करण्यासाठी सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचे 9 दिवस संपण्या अगोदर एका नारळाचा आपल्याला हा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल, घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होऊन 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक नारळाचा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही आजपासून म्हणजे सप्तमी, अष्टमी आणि नवमी या 3 दिवसांमध्ये कधीही करू शकता. नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी आणि नवमी या 3 दिवसांना खूप महत्त्व दिले जाते. या 3 दिवसांमध्ये तुम्ही जे काही सेवा करतात किंवा जे काही उपाय करतात त्यांचं तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होत असते. जर तुम्हाला कष्ट आणि मेहनत करूनही कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतंही काम हे तुमच्या मनासारखं होत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, ते काम आपलं लवकरात लवकर पूर्ण व्हावं असं आपल्याला वाटत असतं आणि म्हणून ते काम पूर्ण होण्यासाठी आपण आपले अगदी 100% देत असतो, 100% आपण प्रयत्न करत असतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही त्या कामात आपल्याला यश मिळत नाही. अशा वेळी तुम्ही नवरात्रीच्या सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या तिथीला तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला घेऊन भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या समोर ठेवायचा आहे. हा नारळ ठेवताना तो पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला गुंडाळून घ्यायचा आहे आणि यानंतर हा नारळ तिथे तुम्हाला अर्पण करायचा आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची विधिवत पूजा करायची आहे. मनोभावे तुम्हाला त्या नारळाची सुद्धा पूजा करायची आहे.
असं केल्याने तुम्हाला तुमच्या कष्टाचे फळ जे आहे तर ते लवकर मिळते आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते. आता हा नारळ तुम्ही अर्पण केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो नारळ तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे देवीचं मंदिर असेल तर तिथे हा नारळ तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा असेल, घरामध्ये सतत वाद विवाद कलह भांडणं होत असेल, नवरा बायकोंचं पटत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, पैसा टिकत नसेल, कुटुंबामध्ये अंतर आलेलं असेल तर नवरात्रीच्या सप्तमी, अष्टमी आणि नवमी या 3 दिवसांमध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा एक दिवस तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, तो लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला श्री गणेशाला अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांना हा नारळ अर्पण करण्यासाठी तुम्हाला मंदिरात जाण्याची गरज नाही. तुमच्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तिथेच हा नारळ अर्पण करायचा आहे आणि यानंतर दुसऱ्या दिवशी हा नारळ तुम्हाला उचलून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला लावायचा आहे, म्हणजेच बांधायचा आहे. असं केल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही कमी होते, घरातील इडापिडा नजरबाधा ही संपूर्णपणे नष्ट होते आणि घरात सुख शांती समृद्धी ही नांदत असते. त्याचबरोबर सतत तुम्हाला आर्थिक समस्या जाणवत असेल, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, कधीकधी भरपूर कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही, म्हणजे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत नाही. कधीकधी लक्ष्मी प्रसन्न होते परंतु आपल्याकडे स्थिर राहत नाही, यामुळे सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येतात, भरपूर असं कर्ज जे आहे तर ते वाढत जाते. आणि म्हणून नवरात्रीच्या या दिवसांमध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायाने अखंड लक्ष्मी प्राप्ती होते असे म्हटले जाते. म्हणून आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. यानंतरनं गणपती बाप्पा आणि महालक्ष्मीचे आपल्याला पूजन करायचे आहेत, विधिवत पूजा करायची आहेत. ही पूजा करून झाल्यावरती हा नारळ आपल्याला तिथे अर्पण करायचा आहे. नारळाची सुद्धा तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर हा नारळ तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. तिजोरीमध्ये ठेवल्यानंतर त्याच दिवशी रात्री तुम्हाला 12 वाजण्याच्या अगोदर तो नारळ तिजोरीमधून काढून गणपती बाप्पांच्या मंदिरात तुम्हाला अर्पण करायचं आहे. असं केल्याने सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात, लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि घरातील संपूर्ण गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होऊन अखंड लक्ष्मी प्राप्ती होते.
त्याचबरोबर जर तुमच्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल आणि यामुळे तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला अपयश येत असेल, राहू केतू शनीचा वाईट प्रभाव तुमच्यावरती पडत असेल, यामुळे तुमचा स्वभाव अतिशय चिडचिड झालेला असेल, अगदी कोणत्याही गोष्टीवरून तुम्हाला अचानक राग येत असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, नवरात्रीमध्ये एक दिवस तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला नदीमध्ये सोडायचा आहे. नदीमध्ये हा नारळ सोडताना तुम्हाला ओम नमो रामदूताय नमः या मंत्राचा जप करून हा नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. असं केल्याने शनिदेवाचा नकारात्मक प्रभाव हा कमी होतो, तसेच शनिदेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. तर असे हे अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते तुम्हाला नवरात्रीमध्ये करायचे आहेत. सप्तमी, अष्टमी किंवा नवमी या 3 तिथींना तुम्ही हा जो उपाय आहे तर हे करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.